Ambernathच्या फॉरेस्ट नाका परिसरातील वनविभागाच्या संरक्षित वनक्षेत्रात वारंवार वणवा पेटला जात असल्याचं समोर आलंय. स्थानिकांकडून जाणीवपूर्वक हा वणवा लावला जात असल्याचा वनविभागाचा आरोप आहे. फॉरेस्ट नाक्याच्या एच पी पेट्रोल पंपासमोर वनविभागाचा संरक्षित वनक्षेत्र आहे. या वनक्षेत्रात सागाची झाडं असून स्थानिक गर्दुल्यांचा या भागात वावर आहे. या वनक्षेत्रात वारंवार वणवा लागल्याच्या घटना घडत असून शुक्रवारी दुपारीही इथं मोठा वणवा लागला. याबाबतची माहिती मिळताच वनविभागानं Ambernath अग्निशमन दलाला पाचारण केलं. यानंतर अग्निशमन दलानं धाव घेत कर्मचाऱ्यांनी वणव्यात घुसून हा वणवा विझवला. तर वनविभागाचे अधिकारी वैभव वाळिंबे यांनीही वणवा विझवण्यासाठी प्रयत्न केले. यानंतर या भागात गर्दुल्यांचा वावर असून हे वणवे जाणीवपूर्वक लावले जात असल्याचा आरोप वैभव वाळिंबे यांनी केलाय. तसंच या परिसरात कचरा टाकू नये आणि कचरा पेटवू नये, वणवा लागल्यास त्याची माहिती वनविभागाला द्यावी असं आवाहनही वनविभागाचे अधिकारी वैभव वाळिंबे यांनी केलंय.
Ambernath फॉरेस्ट नाक्याजवळ आपलं र- वन विभागाच्या ताब्यातील राखीव वन आहे. हे राखीव वन या सर्व मानवी वस्तीलागत आहे. दाट मानवी वस्ती या ठिकाणी आपण दिसतोय, बघतोय, दाट वस्ती आहे आणि या वस्तीतील बऱ्याच वेळा लोक या ठिकाणी प्लास्टिक सदृश कचरा या ठिकाणी टाकला जातो आणि त्या कचऱ्याला आग लावताना ती आग या जंगलात पसरते. या वारंवार घटना घडलेल्या आहेत. गेले तीन दिवस आम्ही स्वतः या ठिकाणी वन विभाग प्रयत्न करतो आग विझवण्याचा. सदरच्या लोकांना, नागरिकांना सतर्क करण्याचा आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती आवाहन केलेलं आहे. परंतु अ, अनेक वेळा या ठिकाणी लोक इथले उघड्यावर शौचालयाला जातात आणि शौचालयास जाताना त्यांना या ठिकाणी या अ, झाडझुडपांची अडचण होते, तेव्हा त्या ठिकाणी आग लावण्याचा एक प्रयत्न केला जातो. आजही आज अ, या ठिकाणी आग लागलेली असताना सदर ठिकाणी वन विभाग व अग्निशामक दलाच्या मदतीनेही आम्ही आग तात्काळ आटो आटोक्यात आली आणलेली आहे. पुन्हा एकदा आम्ही या नगर परिषदेला या ठिकाणी आम्ही प-, या पत्र लिहून ते पत्रव्यवहार करणार आहोत. उघड्यावर शौचास करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यासंदर्भात, तसेच प्लास्टिक कचरा या ठिकाणी राखीव वनात टाकतायत त्या संदर्भात आम्ही स्वतः त्या ठिकाणी कठोर पावलं उचलण्याचा प्रयत्न करतो आहे. तसंच नागरिकांना या आवाहनही करतो आहे की या ठिकाणी पुन्हा अशा काही घटना घडल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून ती आग विझवण्यासाठी त्यांनी स्वतः या ठिकाणी उपलब्ध होऊन आग विझवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.